मी अश्विनी वारुंगळे, ही माझी मुलगी 5 वर्षाची आहे. तिला जेव्हा जन्मली त्या टायमिंगला कावीळ झालं होतं. ते इतकं जास्त प्रमाणात झालं होतं की ते 25 पर्यंत गेली होती कावीळ, कारण की 10च्या पुढे सुद्धा खूप रिस्की असते कावीळ. तिला त्या टायमिंगला 25च्या रेंजमध्ये गेली होती. त्या टायमिंगला डॉक्टरांनी सांगितलं होतं की हिचं जगणं खूप मुश्किल आहे, म्हणजे ही जगू शकत नाहीये ऍक्च्युली. तर त्यावेळेला आम्हाला काही सुचतच नव्हतं. आम्ही साने गुरुजीमध्ये पण गेलो, तिकडे कोणीच घेतलं नाही तिला. ते म्हटले की ती जगू शकणार नाही.
हो, बरोबर. आणि आहे छोटी पण आहे.
खूप जास्त मेंदूमध्ये कावीळ पसरलं होतं तिचं पूर्ण. त्याच्यानंतर आम्ही नोबेलला ऍडमिट करायला सांगितलं आम्हाला. कसं बसं तरी ऍडमिट केलं. गेल्यावर त्यांनी इंजेक्शन दिलं, 10,000चं इंजेक्शन होतं, ते दिलं.
ओके.
त्या टायमिंगला ते त्याच्याने पण ते क्युअर झालं नाही. नंतर मग त्यांनी डिसिजन घेतला की ब्लड ट्रान्सफ्युजन करायचं.
अरे बापरे!
तिचं ती 2च दिवसाची होती त्या टायमिंगला ब्लड ट्रान्सफ्युजन झालं 25 वेळा, एकदा सोडून 25 वेळा केलं तिचं.
आई गं! एक आई म्हणून तुम्हाला काय वाटलं असेल याची कल्पना करू.
खूप वाईट, म्हणजे आमची परिस्थिती, मी दवाखान्यात वेगळीकडे आणि तिकडे नोबेलला, आणि आम्ही वडगाव शेरीमध्ये राहतो.
बरोबर. हो.
आणि त्यावेळेला मग 7 दिवसाची असताना डायलिसिस केलं तिचं डॉक्टरांनी, कारण किडनी पूर्ण डॅमेज झाली होती, त्याच्यामध्ये रक्ताच्या पेशी साचल्या होत्या पूर्ण.
बापरे!
त्यामुळं 7 दिवसाची होती, हो 7 दिवसाची होती.
इतक्या 2-3 दिवसाच्या बाळावर.
त्याच्यानंतर मग त्यावेळेला मग ती पूर्ण 7 दिवस टोटली ती बेशुद्ध होती, पूर्ण 7 दिवस.
बाप.
त्याच्यानंतर मग ते डायलिसिस केलं, डायलिसिस केल्यानंतर जागी झाली. नंतर हळूहळू महिनाभर त्यांनी ट्रीटमेंट चालू ठेवली. ट्रीटमेंट नंतर सोडलं, डिस्चार्ज केलं. पण 2 वर्षभर तिला कंटिन्यू तिचं जे क्रिएट लेवल आहे त्या टाइमला 5 होतं जेव्हा ऍडमिट होती. नंतर ते डिस्चार्जच्या वेळेस 2 झालं होतं. नंतर ना मग जेव्हा आम्ही हळूहळू 2 वर्ष ट्रीटमेंट कंटिन्यू केली, श्रद्धा लोहिया म्हणून होत्या तिथे मॅडम, नोबेललाच कंटिन्यू केलं.
हो.
तिकडे त्या म्हणाल्या की तिचं किडनी फंक्शन हळूहळू डायलिसिसवर येणार आहे, पूर्ण डॅमेज होत जाणार आहे हळूहळू, असं आम्हाला सांगितलं. मला काय सुचतच नव्हतं त्यावेळेला. मग मी एक दिवस आपलं सहज फेसबुकवर एक पोस्ट बघितली मॉडर्न होमिओपॅथीची.
हो.
तर मला पण एक आपल्याला असतं ना की लाईफमध्ये की आपण खचून जातो कुठेतरी, की त्यावेळेला आपण काय सुचत नाही आपल्याला.
बरोबर आहे, काय नाही. बरोबर.
त्यावेळेला एक म्हणजे आशेचा किरण म्हणून मला मॉडर्न होमिओपॅथीची पोस्ट मिळाली. तर त्यावेळेला मी त्यांना कॉन्टॅक्ट केला हडपसर ब्रांचला. तिथे मला त्यांनी खूप छान प्रकारे प्रोत्साहन दिलं. तिकडे मी गेले, त्यांनी मला छान सांगितलं व्यवस्थित. मग आम्ही औषध सुरू केलं तिथे. तिला जसं सर म्हणतात ना 24 तास ते 12 तासाच्या आत रिझल्ट भेटतो, तिला इतका छान फरक पडला. मी इतकी खुश झाले त्या टायमिंगला, म्हटलं खरंच लगेच फरक पडला, 12 तासाच्या आत म्हटलं तरी फरक.
अच्छा, लगेचच फरक पडला. हो. वाह! क्या बात है!
आणि त्यावेळेला म्हणजे आम्ही सगळे खूप खुश झालो होतो घरामध्ये की बाबा एवढं, म्हणजे कारण की सीकेडी थर्ड स्टेज आहे तिची, सध्या दोन्ही किडन्या फेल आहेत तिच्या, पण ती एवढं वय आहे तिचं, पण इतकी ऍक्टिव्ह आहे.
बरोबर. हो. अच्छा.
मेंदूला पण तिच्या किडनी त्या कावीळमुळे प्रॉब्लेम झालेला आहे, मेंदू आणि किडनी दोन्ही डॅमेज आहे तिच्या.
अरे बाप! बापरे!
तिचं जे वयाच्या प्रमाणे ती इतर मुलांसारखी नॉर्मल नाहीये, पण ह्या औषधांमुळे ती जवळपास इतकी ऍक्टिव्ह झाली आहे, इतका आम्हाला आनंद होतो ना.
हो.
तिला चालायला येत नव्हतं, बोलायला येत नव्हतं, तिला सगळं आज ती करते, तुमच्या समोर येते आज.
वाह!
कारण की मॉडर्न होमिओपॅथी
मला असं वाटतं की सर ह्याच दुवा तुम्हाला मिळालेल्या आहेत.
एका आईकडून मिळालेली दुवा हीच आहे.
तिच्यामुळे आज मॉडर्न होमिओपॅथीमुळे आज हे शक्य झालंय, कारण की आम्ही ती ट्रीटमेंट चालू ठेवतोय त्यांची.
खरंय.
खूप छान फरक पडला तिला. तिच्या बीपीच्या 2 गोळ्या होत्या, त्या सुद्धा बंद झाल्या. ती एवढी वयामध्ये तिला बीपीच्या गोळ्या होत्या.
वा, thank you. वा, thanks for your experience.
याचा अर्थ तिची Kidney आता पूर्ण क्षमतेनं काम करायला लागलेली आहे.
हो, काम करायला लागली. किडनी व्यवस्थित काम करते, सगळं छान आहे तिचं.
वा. वा, ग्रेट.
खेळते छान आणि शाळेत पण जाते ती.
अरे वा.
म्हणजे तिला लिहायला जरी येत नसेल पण ती ओरली सगळं बोलायचा प्रयत्न करते.
ओ वा.
खूप छान फरक पडला आणि thank you sir.
धन्यवाद.